आम्ही सर्व खेळाडू अशी शपथ घेतो की बोराळे केंद्राच्या क्रीडा स्पर्धेत हिरिरीने भाग घेऊ, पंचांचा निर्णय अंतिम मानू आणि खेळात घालणार नाही, त्यांचा निर्णय अंतिम मानू. जय हिंद. खेळाडूंचं अत्यंत स्वागत या ठिकाणी होत.
आज नूतन प्रशाला बोराळे या ठिकाणी केंद्रा बोराळे केंद्रा अंतर्गत सर्व जिल्हा परिषद शाळांचं या ठिकाणी सांघिक कबड्डी, लंगडी, खो खो, मुलं मुली, मोठा गट, लहान गट, त्यानंतर वैयक्तिक क्रीडा स्पर्धा या प्रकारामध्ये शंभर मीटर आणि दोनशे मीटर धावणे आणि बुद्धिबळ या ठिकाणी सामने दिवसभर या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमानिमित्त बोराळे शाळेने हायस्कूलने आम्हाला या ठिकाणी क्रीडांगण उपलब्ध करून दिलेत आणि सर्व शाळांचे मुख्याध्यापक आणि शिक्षिका या ठिकाणी हजर झालेले आहेत संघ घेऊन आणि खेळीमेळीच्या वातावरणात पंचांचा निर्णय योग्य मानून ह्या ठिकाणी क्रीडा स्पर्धेला उद्घाटन झालेलं आहे आणि क्रीडा स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याबद्दल सर्व खेळाडू आणि शिक्षकांना परत एकदा मी केंद्रप्रमुख या नात्यानं त्यांना शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी स्टार साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.